लो एक दोन तीन महत्त्वाचे प्रश्न होते एक पहिला प्रश्न नारायणगडाची चार हेक्टर त्रेसष्ट आर जमीन ही गायरान क्षेत्रामध्ये येते म्हणजे सरकारी जमीन येते ती सरकारी जमीन गड नेमका सरकारी जमिनीत येतोय तर ती जमीन आमच्या नारायणगडाच्या ट्रस्टच्या नावावर करावी बाबांच्या आणि त्या बदल्यात नारायणगडाची भरपूर अशी जमीन त्याच गावात पोंडोळ याच गावात आहे पोंडुळ याच गावात आहे ती पोंडोळची जमीन ही शासनाच्या नावावर करावी अशा प्रकारची एक मागणी आहे दुसरी मागणी आमची ही राहिलेली आहे की आता शासनाने गाळ म्हणजे गाळ काढण्याचं धोरण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आमच्या काही प्रकल्पातला विशेषतः मेहकरी त्याच्यानंतर कडी कडा रोटी आणि सिंदफाना शिरूर तालुक्यातला एवढ्या प्रकल्पातला गाळ हा आम्हाला त्या ठिकाणी काढायचा आहे अशा प्रकारचं आमचं प्लॅनिंग जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि त्यानंतर जे वेगवेगळे वेग छोटे छोटे इशूज आहेत बाकीचे मतदारसंघातले काही इशू होते त्याच्या संदर्भात मेन म्हणजे गाळ काढण्याचं काम दुसरं हे आणि तिसरं जे माननीय नामदार भाई नाईक साहेब यांनी जी बैठक आमची घेतली वन खात्याच्या आणि वन्यजीवच्या बाबतीमध्ये नायगाव मयूर अभयारण्याच्या बाबतीत कारण बिबटसुद्धा बाहेर निघतोय याच्या बाबतीमध्ये जे गिरीपुष्प आहे ग्लेरीसिडिया त्याचं समूळ नष्ट करण्यासाठीचे प्रस्ताव हे लवकरात लवकर त्या ठिकाणी पाठवावे बेदरवाडी त्याच्यानंतर शिरूरच्या तिथल्या गायरानाचा प्रश्न आणि श्रिंगेरी देवीसारख्या प्रश्न अशा प्रकारचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी मिटिंग घेतली आणि जिल्हाधिकारी महोदय त्याच्या बाबतीतले प्रस्ताव लवकरात लवकर राज्य सरकारकडे पाठवते देशमुख कुटुंबाच्या संजय हे बघा मी आज त्याच्यावरती काहीच बोलणार नाही मला वाटतं आज मस्सा जोगला त्या ठिकाणी आ, बैठक चालू आहे आणि तुम्ही आता वन टू वन किंवा एकही प्रश्न मला विचारू नका या प्रश्नाच्या संदर्भामध्ये परवा दिवशी बोलना रहे। आ, वी स्तार खेला। आ, मी बोलणार आहे वीस तारखेला आणि मी ह्याच्यावरती पूर्वीच उत्तर दिलं होतं की संजय राऊत हे इंटरनॅशनल स्पीकर आहेत इंटरनॅशनल स्पीकरवरती बोलण्या इतकी एवढी माझी लायकी नाही आणि संतोष देशमुखचं प्रकरण असेल त्याच्यानंतर कृषी विभागातला जो घोटाळा त्या आहे त्याच्या बाबतीमध्ये मी परवा वीस तारखेला त्या ठिकाणी बोलेल कारण आज जोगला ग्रामस्थांची बैठक आहे असं काहीतरी माझ्या कानावर आलं आहे जोगकर काय म्हणत आहेत ते मी बघतो आणि परवा शिवजयंती आहे शिवजयंतीच्या दिवशी बाकीच्या गोष्टी नको शिवजयंतीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी बोलू ओके okay? अन्ना <laughs> <laughs> <मन्जा का है? laughs> <अपले माला laughs> ते तुम्ही म्हणतात आष्टीमत मतदारसंघात तीनशे दोन लागू आहे पण आपल्या <था> शरूरमध्ये लोक आंदोलन करत आहेत तीनशे दोन लागू आहे तीनशे दोन कुठं लागू आहे विकास कामा बाबत तीनशे दोन म्हणजे काय आप मला त्याचा अर्थ सांगा बाबा <laughs> तीनशे दोन कसं झालं नगरपंचायतीच्या आंदोलन करत होते अह ते आंदोलन हे बघा किरकोळ कारखोळ आंदोलन हे ते सगळीकडे चालू असतात प्रत्येक आंदोलनाकडन याच्याकडती एवढं लक्ष देत जाऊ नका अशी आमची विनंती आहे तुम्हाला ज्यांच्या विरोधात लाट आहे मला त्याच्यावरती बोलू नका मी काय सांगितलेलं आहे जरंगे पाटील हे आमचं दैवत आहे आणि दैवत जरी काही चुकून बोललो किंवा ते माझ्यावरती रागावून बोलले म्हणून मी त्यांच्या विरोधात काहीच बोलणार नाही